बस झाली तयारी आता. आता गरमागरम चहा घेऊन जाते. अरे देवा, आता परत कप धुवावा लागेल. खूपच ऊन आहे. मी आता स्कार्फ बांधून घेते. अरे, आता हा पण स्कार्फ धुवावा लागेल. अहो, तुमचा रुमाल द्या ना मला.
माझा रुमाल पण गेला.
काय झालं ताई? अगं भूमी, काय सांगू तुला, तुला तर माहितीच आहे मी मगाशी यांच्याबरोबर बाहेर गेले होते. हा, मग काय झालं? दिवसभर नुसतं मला एकच प्रॉब्लेम चालू आहे. माझ्या स्कार्फला लिपस्टिक लागली, रुमालला लिपस्टिक लागली, प्लस मी सकाळी जाताना चहा पिला तर कपला पण लिपस्टिक लागली. वैताग आलाय, नुसतं इकडं तिकडे लिपस्टिक लिपस्टिक लिपस्टिकच.
ताई, एवढंच ना, काळजी करू नका. हे बघा, NYBची मूज लिपस्टिक. मला सुद्धा हाच प्रॉब्लेम होता, पण ही एकदम मस्त आहे आणि 200 रुपयांचीच आहे. एवढंच नाही तर ही लिपस्टिक ओठांना कायम मॉइश्चराईज ठेवते, ओठ अजिबात ड्राय होत नाही. प्लस ही लिपस्टिक 8 तास टिकून राहते. ट्रान्सपरंट प्रूफ लिपस्टिक आहे. दिवसभरात काही खाल्लं पिल्लं तरी ही लिपस्टिक अजिबात जात नाही.
अरे वा, डागच नाही. स्कार्फ बांधून बघते. वा, काहीच नाही लागलं. स्क्रीनवरती स्कॅनर दिले, लवकर स्कॅन करून प्रोडक्ट परचेस करा. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे NYBच्या सगळ्या प्रोडक्टवर buy one get one offer चालू आहे आज 6 ते 12 वाजेपर्यंत. तर आत्ताच ऑर्डर करा.